kolhapur जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेने गोकुळ दूध संघाच्या सहयोगातून जातीवंत दुधाळ म्हशींच्या खरेदीसाठी 500 कोटी रुपये अर्थसहाय्याची तरतूद करून ठेवली आहे. या योजनेअंतर्गत परराज्यातील जातीवंत दुधाळ म्हशी खरेदी करून दूध संकलन वाढवा, असे आवाहन पालकमंत्री hasan mushrif यांनी केले. या योजनेअंतर्गत प्रत्येक म्हशीसाठी असलेल्या गोकुळ दूध संघाच्या 30,000 अनुदानाचा लाभ घ्या, असेही ते म्हणाले. पालकमंत्री श्री मुश्रीफ कागलमध्ये आयोजित म्हैस खरेदी करणाऱ्या मळगे खुर्द ता. कागल येथील श्रीराम दूध संस्थेच्या शेतकऱ्यांना अर्थसहाय्य मंजुरी पत्रांच्या वितरण कार्यक्रमात बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मळगे खुर्द ता. कागल येथील सुभाषराव चौगुले होते. यावेळी संस्थेच्या 15 सभासद शेतकऱ्यांना 30 म्हशींच्या खरेदीसाठी 39 लाख रुपये अर्थसहाय्याची मंजुरी पत्रे देण्यात आली. भाषणात मंत्री श्री मुश्रीफ पुढे म्हणाले, ऊसाच्या बरोबरीनेच kolhapur जिल्ह्यात दूध व्यवसायही वाढत आहे. शेतकऱ्यांचा ऊसासारखाच तो मुख्य व्यवसाय बनला आहे. KDCC बँकेने गोकुळ दूध संघाशी सामंजस्य करार केलेला आहे. या कराराअंतर्गत अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ आणि OBC विकास महामंडळ या माध्यमातून परराज्यातील दुधाळ म्हशी खरेदीसाठी 2,60,000 रुपये बिनव्याजी कर्ज मिळते. शेतकऱ्यांना गोकुळ दूध संघाकडून प्रत्येक म्हशी पाठीमागे 30,000 रुपये अनुदान दिले जाते. शेतकऱ्यांनी या योजनेचा लाभ घेऊन दूध संकलन वाढवावे, असेही ते म्हणाले. यावेळी KDCC बँकेचे संचालक प्रताप उर्फ भैया माने यांनी स्वागत व प्रास्ताविक केले.